नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जो काल आपण ब चौतीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे तिचा आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग केला होता, त्या ब्लाऊजची आज आपण स्टिचिंग करणार आहोत. तर संपूर्ण आपल्याला अस्तर कसं जोडायचं आहे, संपूर्ण ब्लाऊज कसं शिवायचं आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे पाहून घ्या, ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. आपला अस्तर आणि ब्लाऊजमध्ये फुगा नाही आला पाहिजे. जर आपला अस्तर आणि ब्लाऊज जर फुगा वगैरे धरला तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येत नाही. तर ह्या पद्धतीने बघा आपल्याला अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि जे पण कडेकडेचं ब्लाऊज पीसचं कपडा आहे तो आपण ह्या पद्धतीने कटिंग करून टाकणार आहोत. तर पाहू शकता बघा अशा पद्धतीने आलेला आहे. तर दुसराही पार्ट आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. तर योगपट्टी आहे तीही आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. <clears throat> योगपट्टी जी आहे ती आपली सिंगल आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सिंगलच योगपट्टी जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. आणि सिंगल योगपट्टी आपल्याला कशी अस्तर वगैरे जॉईन करायचं आहे, उलटपालट कसं करायचं आहे तेही तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने आपले जे आहे योगपट्टी जी आहे ती आपली जोडून झालेली आहे. आता आपलं संपूर्ण अस्तर आहे ते जॉईंट करून झालेलं आहे. आता आपल्याला कटोरीला टक्स, उभा टक्स घ्यायचा आहे आपला अडीच इंच आणि आडवा घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच. दुसऱ्याही पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने टक्स आहे ते सेमच आले पाहिजे. उभा घेतला आपण अडीच आणि आडवा घेतलेला आहे आपण दीड इंच. तर ह्या पद्धतीने टक्स आहे आपल्या कटोरीला आपण मारून घेणार आहोत. दुसरंही अजून एक एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला टीपही व्यवस्थित मारून घ्यायची आहे. जे पण आपला दोरा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. दोरे वगैरे जर आपण व्यवस्थित कटिंग केली तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती एकदम छान येते, ब्लाऊज दिसायला एकदम ॲक्टिव्ह दिसतो. तर ह्या पद्धतीने जे आहे आपल्या कटोऱ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर आपल्या कटोरीला बघू शकता जी फिनिशिंग आहे ती खूप छान आलेली आहे. आता आपल्याला जे क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला कटोरीला जॉईन करून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने दुसराही पार्ट आपल्याला, दुसरीही कटोरी आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे.
तर आपली योगपट्टी आहे तीही आपण आता जॉईन करून घेणार आहोत. योगपट्टी जॉईन करताना सग आपला जो कपडा आहे तो खालून वरून जो आहे तो एकदम एकसारखा आला पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. प्रत्येक पार्ट जोडताना अर्धा इंचाचा आपल्याला अंतर ठेवायचं आहे, याही गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती एकदम छान येते. ब्लाऊजचं जे टिपा आहे ते अर्धा इंच अंतर ठेवून जर आपण प्रत्येक टीप जर व्यवस्थित मारली तर आपल्या ब्लाऊजला पाठपोट जे आहे ती फिनिशिंग एकदम छान येते. ते बघा ह्या पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचं आहे आपल्याला जे आपली योगपट्टी आहे ती, आणि अशा पद्धतीने जॉईन करून मग आपला जो पार्ट आहे पुढील पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. दुसराही पार्ट आपण त्याच पद्धतीने जॉईन करून तोही आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो पुढील पार्ट आपला तयार झाला. आता आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. तर मी ब्लाऊज पीस कटिंग करताना दोन ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्या निघलेल्या होत्या, त्या मी साईडला काढून ठेवलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची जी कटिंग केली आणि जे पण आपलं प्रत्येक पार्टची व्यवस्थित कटिंग करून जर ठेवलेली असली तर तुमचा ब्लाऊज आहे तो कमी वेळेमध्ये झटपट आहे आपला ब्लाऊज आहे तो शिवून होणार आहे. तर मी आयपट्टीसाठी हुकपट्टीसा हुकपट्टी आयपट्टीसाठी हुकलुकपट्टीसाठी मी त्याचीही कटिंग व्यवस्थित करून ठेवलेली होती. त्याच्यामुळं मला जे ब्लाऊज स्टिचिंगला म्हणजे प्रत्येक पार्ट जोडायला मला अडचण आली नाही. तर ज्या पण मैत्रिणींना अर्जंट वगैरे ब्लाऊज शिवायचे असतील तर त्यांनी जर ह्या पद्धतीने जर प्रत्येक पार्टची कटिंग आहे ती व्यवस्थित करून ठेवली तर त्यांचेही ब्लाऊज आहे ते झटपट होतील. आता आपल्याला पुढील गळा मोजून घ्यायचा आहे. पुढील गळा मी आठ इंच घेतलेला आहे आणि मग आपल्या गळ्याला व्यवस्थित आहे तो गोल शेप देऊन घेऊन आणि आपला गळा जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही पार्टला आपण आता आयपट्टी आहे ती आपण जोडून घेतोय. ते बघा ह्या पद्धतीने वरून एक आपण तापटीप देऊन घेणार आहोत आणि मग फोल्ड करून आपल्याला टीप आहे ती मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपण आधी एक आहे सरळ टीप मारून घेऊ आणि मग आपण आयचं जे आहे ते फोल्डिंग करून घेऊ. ह्या पद्धतीने अर्धा इंच बाहेर अस्तर आहे ते आपलं बाहेर आलं पाहिजे, ह्या गोष्टीचीही काळजी घ्यायची आहे. नाही तर आपण हुकपट्टीसारखं एकसारखंच आहे ते प्लेन जॉईंट करून देऊ, तसं नाही करायचं. आयपट्टीसाठी आपण अर्धा इंच कपडा जो आहे तो आपला बाहेर आला पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे तुम्ही. ते बघा अशा पद्धतीने हा जो गळा आहे मी मोजून घेतलेला आहे. जो काय आपण गळा घेतलेला आहे, गळा उंची घेतलेली आहे त्याच पद्धतीने मोजून आणि गळ्याला शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि गोलमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जो पार्ट आहे आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला गोट करायचा आहे. तर गोट करण्यासाठी आपण कपडा आहे थोडासा तिरका आहे तो कटिंग करून घेणार आहोत. तर तिरका कटिंग केल्यामुळं काय होणार आहे, आपला गोट आहे तो एकदम छान आणि एकदम असा सोबर एकदम परफेक्ट येणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो आपल्याला गोट आहे तो हे बघा असा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर आपण तिरका कपडा घेतल्यामुळे आपला गोटचा कपडा आहे तो आप आपोआप त्याला जो आहे ती गळ्याचा जो गळ्याचा जो आकार असतो तो आपण जोडल्यानंतर हे बघा त्याच पद्धतीने असा गोल आकार येतो आणि ह्या पद्धतीने आपल्याला एक फोल्ड करून टिपा आहे ती वरून व्यवस्थित मारून घ्यायची. हा गोट आहे एकदम असा फिटिंगमध्ये आणि एकदम तंतोतंत बसतो, म्हणजे आपलं शोल्डर आहे असं उतरत नाही. आपण जर तिरका जर कपडा जर कटिंग केला तर आपला शोल्डरचाही प्रॉब्लेम पंच्याहत्तर टक्के आपला शोल्डरचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो. तर ह्या पद्धतीने हे बघा आपल्याला गोट आहे करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो गोट आहे आपला संपूर्ण झालेला आहे. दुसऱ्याही पार्टला आपल्याला ह्याच पद्धतीने गोट गोटला जो आहे आपल्याला कपडा आहे तो जोडायचा आहे. तर आता आपण आय जे आहे ते करून घेणार आहोत. आपल्या कटोरीला जो आ जी आपली हुकलूक पट्टी आहे ती क आय करायची पट्टी आहे त्या पट्टीला मी आय करून घेते. आय मात्र आपण व्यवस्थित अंतरावर ठेवून आय करायचे आहे. सगळा अंतर आहे तो एकदम सारखा आला पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर आपल्या इथं संपूर्ण आय आहे ते झालेले आहे. तर आपल्याला गोट करण्यासाठी आपला दुसरा पार्ट आहे तो घ्यायचा आहे, त्याचाही गोट आपल्याला लगेचच करून घ्यायचा आहे. तर बघा हा पार्ट आहे तो असा आलेला आहे. आता आपले पुढील पार्ट आहे ते दोन्ही तयार झालेले आहेत. आता आपल्याला बॅक साईड आहे तो गळा तयार करायचा आहे. तर आपल्याला गळा आहे तो डायरेक्ट अस्तरवर घ्यायचा आहे. आपल्याला पान गळा घ्यायचा आहे. गळा उंची आहे आपली चार अधिक अर्धा इंच आणि मग आपल्याला रुंदी घ्यायची आहे अडीच इंच आणि वरतून आपण सव्वा दोन इंचाची रुंदी घेतलेली आहे. अशा पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची आणि मग आपल्याला तुम्हाला जो पान आकार द्यायचा आहे तो तुम्ही व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर मी थोडासा जो आहे तो खालतून घेतलेला आहे, आधी वरतून घेतला होता पण मी परत थोडासा खाली घेऊन आणि पानाला असा शेप देऊन घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपलं पाठपोट आहे आपला गळा बघू शकताय बघा उल उठलेला आहे. तर आता आपण बॅक साईड जो पार्ट आहे आपल्या ब्लाऊज पीसचा तो घेऊ आणि ह्या पद्धतीने असं आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला विदाऊट कॅनोस आपण हा गळा आहे तो शिवू शकतो. तर अशा पद्धतीने हे बघा अस्तर आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे संपूर्ण गळ्याला. कडेकडेने व्यवस्थित जो आकार घेतलेला आहे तो आकारासारखीच आपल्याला टीप आहे ती एकसारखी मारून घ्यायची आहे. कमरेलाही आपल्याला सरळ टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची. म्हणजे आपल्याला कमरपट्टी जोडायचाही आपल्याला जो त्रास आहे तो राहणार नाही. कमरपट्टी जोडल्यामुळे आपल्याला वेळही वा म्हणजे कामही वाढतं आणि वेळही लागतो. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही गळा घेतला आणि स्टिच केला आणि गळ्याला आकार देऊन अशा पद्धतीने गळा कटिंग करून आणि तुम्ही जर तुमचा जो बॅक साईड आहे तो तयार केला तो मोजून फक्त पाच मिनटामध्येच आपला बॅक साईड आहे तो तयार होतो. कमी वेळेमध्ये झटपटही काम होतं आणि छानही दिसतं आणि फिनिशिंगही छान येते. तर आपलं संपूर्ण जे पण आहे प्रॉब्लेम आपण कमी वेळेमध्ये सॉल्व करू शकतो. तर अशा पद्धतीने हा गळा घेऊन ह्या गळ्याला कडेकडेने आहे टीप आहे ती एकदम एकसारखी मारून घ्यायची आहे. आणि जो काही तुम्ही गळा घेतलेला आहे त्या गळ्याचा जो आकार आहे तो असा एकसारखा करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने जो आपण आकार घेतलेला आहे पान आकार तो काढून घ्यायचा आहे. आणि मग आपल्या गळ्याला संपूर्ण व्यवस्थित आहे ती टीप मारून घ्यायची. तर हे बघा ह्या पद्धतीने बरोबर आहे, आपण संपूर्ण आकार घेतलेला आहे. जो काही आकार आहे आपल्या पान आकार घेतलेला आहे त्या आकाराला सरळ टीप मारून घ्यायची आणि कडे संपूर्ण कडेने कमरेला आणि कडेकडेने आहे त्या टिपा मारून घेऊन आपला जो बॅक साईड पार्ट आहे त्याचे जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आता आपल्याला बॅक साईड आहे ते टक्स घ्यायचे आहे. तर बघा टक्स घेण्यासाठी मी ह्या पद्धतीने दुमडून घेतलेला आहे आणि नखाने असं व वठून घेतलेला आहे. म्हणजे जो बरोबर आहे ते आपण जेवढा अंतर घेतलेला आहे तो बरोबर आपला उठून येतो. तर हे बघा अशा पद्धतीने बॅक साईड आहे आपले दोन्ही साईडचे आपण टक्स मारून घेतलेला आहे. एकसारखं मोजून घ्यायचं आणि अजून एक एक्स्ट्राची आहे ती टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही जर पाठीमागचा भाग आहे तो तयार केला तर तुमचा जो ब्लाऊज आहे तो एकदम झटपट तयार होणार आहे. आता आपण साडीचं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे मोरपंखी कलरची साडी आहे, त्याच्यामुळे मी जी लेस आहे ती मोरपंखी कलरचीच टाकणार आहे, म्हणजे विदाऊट कॉम्बिनेशन टाकणार आहे. ब्लाऊजला म्हणजे लूक आहे तो एकदम छान येणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने जी लेस आहे ती मी टाकून घेणार आहे. संपूर्ण लेस आहे तिलाही एकदम व्यवस्थित आपला गळ्याला आकार येईल अशा पद्धतीनेच आपल्याला ही लेस आहे ती टाकायची आहे.
आता ही लेस आहे ती बघा, आपण जो काही पानाचा आकार घेतलेला होता तो आकार घेऊनच आपल्याला लेस आहे ती सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला जो बॅक साईड पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर आहे ते जॉईंट करून घ्यायचे आहे. तर शोल्डर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचे आहे. असे तिरके शोल्डर आहे, तिरकी टीप मारायची आहे आपल्या शोल्डरला. तर आपण तिरकी टीप मारल्या मारल्यामुळं काय होणार आहे, आपलं शोल्डर आहे ते उतरणार नाही आणि शोल्डर आहे ते एकदम व्यवस्थित आहे, आपल्या खांद्यावर आहे ते व्यवस्थित आहे, तंतोतंत बसणार आहे. टीपही मारताना आपल्या शोल्डरची तुम्ही काळजी घ्यायची आहे. टीप मारताना आपल्याला थोडी टीप आहे ती तिरकी घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने बघा, बघू शकता. आता आपल्याला शोल्डर आहे ते जॉईन करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि जिथं पण आपलं कमी जास्त असेल तिथं आपल्याला थोडीशी आहे ती कैची बघा अशा पद्धतीने मारून घ्यायची. आणि मग आता आपल्याला आपली बाही आहे ती जॉईन करायची आहे. आधी आपण शोल्डरला अजून एक एक्स्ट्रा आहे ती टीप मी मारून घेणार आहे. तर आता आपल्याला बाहीची जॉ बाही जॉईंट करायची आहे आपल्या शोल्डरला. तर आपण बाही कशी जॉईंट करणार आहोत, बाही कुठून आपल्याला स्टार्ट करायची आहे जॉईंट करायला ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. बाहीचा जो मध्य सेंटर आहे तो आधी काढायचा आहे. तर मध्य सेंटर काढल्यानंतर आपल्या बाहीला बरोबर जी खोल बाजू आहे ती पुढून येते आणि मोठी बाजू आहे ती बॅक साईडने येते. तर ह्या पद्धतीने आपल्याला जी बाही आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. दुसऱ्याही बाहीचा पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईंट करायचा आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपलं शोल्डर आणि बाहीचा जो मेन जो आपण जो आपण टक्स मारतो, जो मेन खो पॉईंट देतो तो बरोबर आपल्या शोल्डरवरच येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बाही जॉईंट केली तर दुसराही आपल्याला बाही लगेचच जॉईंट करून घ्यायची. आता आपल्याला फिटिंगच्या टिपा आहेत त्या मारायच्या आहेत. आपण आता बॉक्स फिटिंग करतोय. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला बॉक्स फिटिंगची जी टीप आहे ती मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्या टीप आहेत त्या मारून झालेल्या आहेत. तर आपली टीप थोडीशी मधीच थांबलेली होती तर त्याच्यामुळं आपण अजून एक टीप मारून घेतली आणि ह्या पद्धतीने आपण कटिंग करून घेऊ. तर दुसऱ्याही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने फिटिंग आहे ती करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने जे पण आपलं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं आहे ते आपण कटिंग करून टाकू. तर हे बघा ह्या पद्धतीने आता परत एकदाच ब्लाऊज आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला एक एक टिपा मारून घ्यायच्या आणि मग जे काही आपलं कमर आहे ते कमरेचं माप टाकून घ्यायचं. आपला कमर किती आहे, दंडघेर किती आहे, दंडघेर किती आहे ते मोजून घ्यायचं. आपला दंडघेर आहे साडेपाच इंचाचा आपला दंडघेर आहे. तर ह्या पद्धतीने आपण दंडघेराचं माप टाकून आणि जे फिटिंगच्या टिपा आहेत त्या आपण मारून घेतलेल्या आहे. दुसऱ्याही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने फिटिंगच्या टिपा ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि मग आपल्याला दंडघेर मोजून आणि मग जे काय आपलं फिटिंग आहे त्या टिपा आहेत ते आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. आपण काल जे आहे ते दोन ब्लाऊजची कटिंग केलेली होती आपण. कटोरी ब्लाऊज होता, चौतीस साईज होती आणि दोन ब्लाऊज होते पैठणीवरचे. तर आपले दोन्ही ब्लाऊज आहेत ते आपण जी कटिंग आहे आपण जी करून ठेवलेली होती तर त्या पद्धतीने जर आपण कटिंग करून ठेवली तर आपले दोन्ही ब्लाऊज आहेत ते फक्त मोजून दीड तासामध्ये आपले ब्लाऊज झालेले आहेत. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने जर ब्लाऊज जर स्टिच करायचा असला तर तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग करा, म्हणजे तुमच्याही ब्ला तुमचाही ब्लाऊज आहे तो पटकन होईल आणि झटपट होईल आणि तुम्हालाही ब्लाऊज स्टिच करायला वेळ लागणार नाही. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊजची जी स्टिचिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा हा जो आपला ब्लाऊजचा जे जॉईंट आहे मोंढ्यातला, हा जो जॉईंट आहे तो आपला एकसारखा आला पाहिजे, याही गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता आपला हा एक ब्लाऊज झालेला आहे आणि आपण दोन ब्लाऊजची कटिंग केलेली होती तर आपला दुसराही ब्लाऊज झालेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण स्टिचिंग आहे ती कशी वाटली ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले दोन्ही ब्लाऊज आहेत ते स्टिच करून झालेले आहेत. तर ब्लाऊजची फिनिशिंगही एकदम छान आलेली आहे. तर मग चला मग आता आता आपण व्हिडिओला इथं स्टॉप करूया. श्री स्वामी समर्थ.